आणखी बरंच काही, कारण होणार करेक्ट चर्चा आणि फक्त विचारवादी मोर्चा. सर, आपण तरुण वयापासून राजकारण बघत आलेलात. यामध्ये खरं तर 2014च्या आधी UPA सरकार असं म्हटलं जायचं, जरी मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते तरी. पण 2014मध्ये जे सरकार आलं, म्हणजे वाजपेयीजींचं जेव्हा सरकार होतं तेव्हा त्याला NDA सरकार म्हटलं गेलं. पण 2014 2019 हे जे सरकार आलं त्याला फक्त मोदी सरकार म्हटलं गेलं. मग याच्यामध्ये मोदी सरकारमध्ये मित्रपक्षांना काहीच स्थान मिळत नाही असं एक ऑब्झर्वेशन अनेकांचं आहे, त्याविषयी तुमचं मत काय?
बरोबर आहे. यापूर्वीचं कोणतेही सरकार काँग्रेसचं सरकार म्हटलं जायचं, NDA UPAचं सरकार अशीच नामकरणं त्यांची झाली. पण मोदी प्रचार प्रमुख झाल्यानंतर प्रचारातही मोदी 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 सुरू झाल्यामुळं ते NDAचं सरकार न होता ते मोदी सरकार झालं. आणि कामाच्या पद्धतीमध्ये कुठल्याही मंत्र्याला स्वतःचं अस्तित्व नाही आहे, सगळे PMOमधूनच निर्णय होतात असं बोललं जातं. मला माहीत नाही, मी दिल्लीत, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती.
हो, कारण मध्यंतरी महिला आरक्षणाच्या संदर्भात जेव्हा बिल येणार होतं, जे स्पेशल अधिवेशन झालं ज्याच्याविषयी अनेक निष्कर्ष लावले गेले, त्यावेळी एका मंत्र्यांनी, माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक प्रल्हाद सिंग पटेलांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटरवरून हा निर्णय आधी ट्विट केला आणि घाईघाईने त्यांना ट्विट डिलीट करावं लागलं.
हां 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 हां
म्हणजे जे आपण म्हणतात एवढं सुद्धा स्वातंत्र्य जर मंत्र्यांना नसेल तर याविषयी
हां नसेल, नाहीच आहे असं म्हणतातच लोक की PMOकडूनच सगळ्या फायली येतात, मंत्र्यांना सही करावी लागते आणि त्या फायली परत जातात. त्यामुळं पूर्वी कसं असायचं, कृषी मंत्री कोण तर शरद पवार साहेब. आता कृषी मंत्री कोण, ते तोमरचं नाव आलं ते त्या स्कँडलमध्ये ते आले, मध्य प्रदेशमध्ये उमेदवार गेले ते वगैरे वगैरे.
जेव्हा त्यांना डिमोट करून
देशाचं कृषी मंत्री कोण हे माहीत असायचं, संरक्षण मंत्री कोण माहीत असायचं, फॉरेन अफेअर्स मिनिस्टर कोण पाठ असायचं लोकांना, किंवा अर्थमंत्री कोण माहीत असायचं. तसं आता नाही आहे. फक्त नितीन गडकरी साहेबांचंच नाव माहिती असतं, कारण त्यांचं सर्व ठिकाणी प्रभाव आणि सगळीकडे फिरतात ते, म्हणून ते थोडंसं आणि जरा ते ओपनली लोकांना पाहिजे ते बोलू शकणारे ते एकमेव नेते दिसतात आता. त्यामुळे थोडंसं त्यांच्याविषयी सुप्त आकर्षण आहे, अदरवाईज दुसऱ्या कोणाचं अस्तित्व नाही आहे. त्यामुळे पूर्वीच्या सरकारमध्ये डेमोक्रेटिक सेटअप होता. मनमोहन सिंग जरी प्राईम मिनिस्टर होते तरी बाकीचे वेगळे पक्ष जे होते त्यांचं अस्तित्व होतं, त्यांच्या म्हणण्याला अर्थ असायचा आणि घटक पक्षाने मांडलेली भूमिका ही मंत्रिमंडळात माझ्या माहितीनं कन्सिडर व्हायची. आज तसं काही ऐकवात तर नाही आहे. म्हणजे
मग ही महायुतीतल्या इतर घटक पक्षांसाठी धोक्याची घंटा आहे?
अर्थातच इतर पक्ष हे हळूहळू संपून जाणार आणि ते सगळे त्यांना मर्ज होणार. आता शिवसेनेचा मला वाटतं तोच भाग झाला की शिवसेनेनं ऐकलं नाही म्हणून शिवसेना त्यांना पाहिजे तशा सोयीनं वागत नाही म्हटल्यावर शिवसेनेची स्प्लिट होणं, शिवसेनेचे उमेदवार पाडणं, ह्या सगळ्या गोष्टी मागच्या काळात झाल्या, त्याला ते कारण असेल. त्यामुळं असं म्हणतात की त्यांच्याजवळ गेलेले पक्ष त्यांचं अस्तित्व काही राहिलेलं नाही.
म्हणजे असं काय म्हटलं गेलं होतं, जेव्हा शिवसेनेमध्ये ही राजकीय उलथापालथ झाली त्यानंतर अनेक नावं दिल्लीत खरं तर चर्चेत होती की मंत्रिपद कुणाला मिळणार, मंत्रिमंडळाचा विस्तार होणार तेव्हा कुणाला मिळणार. पण जवळपास वर्ष होऊन गेल्यानंतर कुठेही मंत्रिमंडळाचा विस्तार होताना दिसत नाही, कुठलंही नाव येताना दिसत नाही. पण वर्षभर गेल्यानंतर ज्या खासदारांनी भूमिका बदलली त्या सगळ्यांना एका अर्थी म्हटलं तर माननीय पंतप्रधान मोदीजींचा महिमा गावा लागतोय, प्रचार करावा लागतोय, पण पदरात काहीच पडत नाही असं काही जे जाणवतंय.
हो
हीच गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत ज्यांनी ही भूमिका बदलली तर ते आत्ता पदरात पडलं नाही, पण हे 2024च्या दृष्टीनं सुद्धा महायुतीतल्या घटक पक्षांसाठी हा धोका वाटतोय.
हो, आता मला असं वाटतं की पुढच्या वेळी भारतीय जनता पक्ष तर 400पर्यंत आम्ही जाऊ वगैरे असे आकडे सांगते, म्हणजे याचा अर्थ भाजपचा एक हाती मेजॉरिटी जर आली तर मग इतर पक्षाची गरज राहणार नाही त्यांना आणि त्यामुळं आणखीन ते डॉमिनेट करू शकतात. आता परिस्थिती देशातली बदलायला लागली आहे, त्यामुळं कोणाची किती येणार हे भविष्यकाळ ठरवेल. पण आज देशामध्ये हे सगळे लहान पक्ष जे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेत त्यांचं अस्तित्व धोक्यात आहे हे मात्र खरं.
म्हणजे इंडिया आघाडीची बैठक झाल्याबरोबर घाईघाईने NDAची एक बैठक घेण्यात आली, ज्याला 39 पक्ष सामील झाले. या 39 पक्षामध्ये जवळपास 23 पक्ष असे होते की ज्यांचा एकही खासदार नाही.
हो.
मग ही जी ताकद आहे, जर आपण आकडेवारी बघत गेलो तर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष हे कमी होत जात आहे. तर हा सरकारमध्ये जो वाटा असू शकतो, सरकारमध्ये जो अधिकार दिला जातो, हा UPA सरकार आणि NDA सरकार याच्यामधला जो फरक आहे तो या अधिकाराचा वाटा किंवा सत्तेचा वाटा न मिळाल्यामुळे यांच्या मित्रपक्ष एक एक सोडून चाललेले आहेत भारतीय जनता पक्षाचे.
असा म्हणावं लागतंय, कारण त्यांच्याबरोबर राहूनही त्यांचा फायदा नाही असा अनुभव अनेक पक्षांना दिसतोय. आता अकाली दलसारखा पक्ष, त्याला असं वाटतं की आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यात आपल्या पदरात काहीच पडलं नाही. असे देशात त्यांचे मित्रपक्ष जे आहेत त्यांचं असं म्हणतात, बाहेर जी चर्चा आहे की फारसं त्यांचं अस्तित्व ॲक्सेप्ट केलं जात नाही किंवा त्यांच्या अस्तित्वाचा रिस्पेक्ट ठेवला जात नाही. त्यामुळे हळूहळू हे सर्व पक्ष संपावेत आणि देशात दोनच पक्ष राहावेत, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष, अशी कदाचित मानसिकता असण्याचीही शक्यता आहे. <laughs>
पण जर याच्यामध्ये कसं होतं, जेव्हा UPAचं सरकार होतं तेव्हा सातत्यानं आरोप केले गेले. मग 2G spectrum घोटाळ्याचा आरोप झाला, कोळसा घोटाळ्याचा आरोप झाला, याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्यात आला. चौकशी अंती यामध्ये तथ्य नसल्याचं समोर आलं. पण आता एक कायम केंद्र सरकारच्या वतीनं सांगितलं जातं की गेल्या 9 वर्षात आमच्यावर एकही आरोप नाही. तर हा आरोप नाही की या गोष्टी लोकांसमोर येऊच दिल्या जात नाहीयेत.
लोकांसमोर येऊन दिल्या जात नाहीत हे कदाचित जास्त खरं असेल, किंवा ज्या कॉन्ट्रोवर्सीज झाल्या त्या कॉन्ट्रोवर्सीज व्यवस्थितपणाने झाकण्याचं काम झालं आणि CAGच्या रिपोर्टमध्ये काही गोष्टीमध्ये आल्या, त्या CAGच्या अधिकाऱ्यांच्याही बदल्या झाल्या. त्यामुळे एकंदरच कुणीच खरं बोलायचं नाही किंवा स्पष्ट बोलायचं नाही अशी व्यवस्था आता सध्या आहे असं मला वाटतंय.
म्हणजे सरकारसाठी बरं बोला पण खरं बोलू नका.
हां, बरोबर आहे.
पण मग आता केंद्र सरकारचं जे धोरणं आहे ती शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, तरुणांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ही हिताची वाटतायत की ती खरं तर लॉंग टर्मच्या दृष्टीने धोकादायक वाटतायत?
<laughs> आता बेकारी 10% पर्यंत वाढलेली आहे. बेकारी वाढते, देशातल्या समस्या वाढत आहेत, महागाई तर किती वाढलेली आहे. मला आठवतं 2014ला ज्यावेळी पेट्रोल 72 रुपयाला होतं ते आज 106 रुपयापर्यंत पेट्रोल पोचलं. ज्या ठिकाणी डिझेल 55 रुपयाला होतं ते आज 95 रुपयाला पोचलेलं आहे डिझेल. ज्या ठिकाणी गॅस 414 का काहीतरी रुपयाला गॅसचं सिलेंडर मिळायचं ते आता 1200 रुपयावर गेलेलं आहे. म्हणजे एवढी प्रचंड महागाई झालेली आहे, रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे, 83 रुपयापर्यंत रुपया जाऊन थांबलेला आहे. त्यामुळं आम्ही मर्यादित उत्पन्नाची जी लोकं आहेत त्यांच्या 20,000 रुपयाच्या किमतीचं महत्त्व 14 साली होतं त्या 20,000 रुपयाला आज कदाचित 17,000 16,000 रुपये झाले असतील त्यांचे, कारण अवमूल्यन झालं रुपयांचं. त्यामुळं ह्या सगळ्या समस्या, शेतकऱ्यांच्या बाबतीत काही समस्या, आता कामगार कायद्यातही असे बदल झालेले आहेत की कामगारांनाही फार हालचाल करायला आता वाव राहिलेला नाही. संघटना कामगारांच्या मर्यादेपेक्षा जास्त मॅनेजमेंटवर प्रभाव आणू शकत नाहीत. तुम्ही तर खासदार आहात, त्यामुळे तुम्हाला तर मला वाटतं ह्या गोष्टी जास्त माहिती आहेत आणि तुम्ही अनेक भाषणात या गोष्टी तयार केल्या. खरं म्हणजे हा प्रश्न मीच तुम्हाला विचारायला पाहिजेत की काय फरक तुम्हाला वाटतोय मागच्या 8-10 वर्षात?
यातला एक फार मोठा फरक हा वाटतो ना साहेब की एक जबाबदारी, विश्वासार्हता किंवा सरकारनं एखादं आश्वासन दिल्यानंतर त्याची पूर्तता. म्हणजे 2014 साली प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख येतील, आता ही गोष्ट जुनी झाली. पण धडधडीतपणे हा केवळ चुनावी जुमला होता हे सांगण्याचा जो निगरगट्टपणा येतोय हा फार आश्चर्यकारक आहे. किंवा त्याच पद्धतीनं 2 कोटी रोजगार दरवर्षी येणार या पद्धतीनं 18 कोटी रोजगार निर्माण व्हायला पाहिजे होते, पण हे 18 कोटी रोजगार कुठेच निर्माण होताना दिसत नाही, कमी झाले.
हो, उलट कमी झाले.
अग्निवीर सारखी योजना येते, या अग्निवीर योजनेचं एक पूर्णपणे वेगळी गोष्ट ही मांडण्यात आली समोर, पण अग्निवीर योजनेतून जे तरुण सहभागी झाले सैन्यात त्यांना केवळ 6 महिन्याच्या ट्रेनिंगवर जर बॉर्डरवर लढायला पाठवत असू तर आता जे ते तरुण शहीद होत आहेत याची नैतिक जबाबदारी कोण घेणार याविषयी कोणी बोलत नाहीये.
हो हो
इतकंच नाही तर सरकारनं जे कृषी कायदे केले होते हे कृषी कायदे मागे घ्यावे लागले, पण हे मागे घेतले जात असताना जवळपास वर्षभर सर्वसामान्य शेतकरी हा बॉर्डरवर आंदोलन करत होता. म्हणजे आपल्याच देशात आपल्याच हक्कासाठी आंदोलन करावं लागतंय.
हो.
किंवा महागाईचा जो मुद्दा आपण मांडला मागच्या पार्लमेंट सेशनमध्ये एका सन्माननीय सिनियर खासदारांनी थेट असं विधान केलं, महंगाई नहीं खर्चे बढ़ रहे. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये एक कन्फ्युजन तयार होत आहे आणि सरकार एक वेगळी बाजू मांडतंय पण वस्तुस्थिती वेगळी आहे. म्हणजे जी सगळीकडे ढोल पिटले जातात की आपली अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर, म्हणजे आपण 9 वर्ष अर्थमंत्रीपद सांभाळलं, यावरून मी खरं तर हा उपप्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की सगळेजण पाहतात की आपली अर्थव्यवस्था 5व्या याच्यावर आहे आणि आता आपण तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणार आहोत, हे एकीकडे सांगितलं जातं आणि त्याचवेळी दुसरीकडं माननीय पंतप्रधान खरं तर रेवडी कल्चरवर बोलतात दिल्लीमध्ये आणि नंतर सांगतात की 80 करोड लोकांना हे मोफत राशन दिलं जाणार आहे. गरिबांना राशन मिळणं याविषयी दुमत नाही, पण ही तफावत आहे, हा विरोधाभास आहे. एकीकडे अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणि दुसरीकडे 80 करोड लोकांना मोफत राशन द्यावं लागतंय. तर या अर्थव्यवस्थेचं नेमकं गुपित काय आहे?
नाही, असं आहे की एकतर 18% GST झालेलं आहे. प्रचंड ग्राहकांच्या खिशातून प्रचंड पैसे सरकारला चालवण्यासाठी काढले जातात. पेट्रोल डिझेलवर आहे, सामान्य टूथपेस्टपासून काही तुम्ही खरेदी केला, अन्न खरेदी केलं पॅक्ड, तर त्याच्यावरही आता टॅक्स भरावा लागतो 5%. त्यामुळं प्रचंड लोकांच्याकडून पैसे काढायचं काम चालू आहे आणि त्याच्या बेस्टवर ही इकॉनॉमी टिकवण्याचा इकॉनॉमिक बॅलन्स साधला जातो आहे. आणि दुसऱ्या बाजूने आपल्या देशामध्ये गरिबी आणि श्रीमंती ह्याच्यातलं अंतर वाढायला लागलेलं आहे. आकडेवारी आता माझ्याकडे नाही आहे, पण किती लोक श्रीमंत झाले आणि मुठभर लोकांच्याकडे ही सगळी 80-90% संपत्ती आहे, म्हणजे उरलेले 80% लोकांच्याकडे 10-20% संपत्ती आहे. अशी देशातली विरोधाभास तयार झालेला आहे, डिस्क्रिपन्सी तयार झालेली आहे आणि ठराविक लोकांचे उद्योग देशात फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, त्यांना प्रचंड मोठ्या संध्या मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे या देशात एअरपोर्टपासून रेल्वेपासून सगळ्यांचंच खाजगीकरण केलेलं आहे. जे काँग्रेसनं मिळवलं आणि निर्माण केलं ते हळूहळू विकण्याचं काम झालेलं आहे आणि ते विकताना या देशात कोण घेऊ शकतं? ठराविक लोकच घेऊ शकतात. त्यामुळे ती दुसरी मोनोपॉली तयार होऊन सरकारचा कंट्रोल कमी होणार आणि खाजगी लोकांच्या हातात या देशाच्या अर्थकारणाची सगळी सूत्र जातील, असं हळूहळू डिस्पॅरिटी तयार झालेली आहे. त्यामुळे हे सगळेच धोके आपल्याला भांडवलशाही जगातले धोके आत्तापर्यंत साम्यवादाचा धोरण नेहरूंच्यापासून आजपर्यंत सांभाळलं, त्याचं कारणच हे होतं की या देशात जो गरीब वर्ग आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये, त्याचं शोषण होऊ नये. शोषणाच्या विरोधात व्यवस्था आहे हे साम्यवादी विचारसरणीचं द्योतक. पण भांडवलशाही, भांडवलप्रधान लोकशाहीमध्ये आज ज्याच्याकडे भांडवल आहे तो पुढे जातोय, ज्याच्याकडे भांडवल नाही त्यांनी त्याच्या दारात जाऊन नोकरी करणे, दुसरा पर्याय नाही. आणि अशात जो गरीब वर्ग, आता आरक्षणाचा विषय एवढा गाजतोय महाराष्ट्रात, पण सरकार जर खाजगीकरण करायला लागलं तर आंदोलन कोणासाठी? नोकऱ्या मिळवण्यासाठी. आरक्षण कशासाठी? तर नोकरीत आम्हाला वाटा मिळाला पाहिजे. पण त्या नोकऱ्यांची संख्याच जर आम्ही कमी केली असली तर तुम्ही किती आंदोलन करा, 10 लाखाच्या ऐवजी आम्ही 7 लाखावर नोकऱ्या आणल्या तर त्यात तुमचं काय टक्केवारी असेल ते आरक्षण भांडत बसा. पण तिकडं मोठा वर्ग असा आहे की जो नोकरीपासून वंचित आहे आणि खाजगीकरण झाल्यामुळं कामगार, नोकर सगळ्यांच्याच मर्यादा आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरच परिस्थिती बघता दारिद्र्याच्या खाईत ढकलले गेलेले लोक आणि या देशातल्या व्यवस्थेपासून वंचित असणारे किंवा सुखाच्या मार्गापासून दूर असणारी जी लोकं आहेत त्यांची संख्या या काळात वाढली आहे. ठीक आहे, कोणाची तरी जगात 2 नंबर 3 नंबर श्रीमंत कोणीतरी झाला असेल, पण झोपडीतल्या माणसाला फरक नाही पडलेला, तो अजून गरीब झाला आहे, कारण त्याच्या रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे.
म्हणजे याच्यामध्ये साहेब असं होतं की मीडियामध्ये एक वाक्य खूप गाजलं होतं, कुछ भी हो जाए मैं देश बिकने नहीं दूंगा. त्यानंतर परवा एका मित्रानं एक किस्सा सांगितला की त्यांच्याकडे एकाने ट्रक विकत घेतला होता. त्यांना त्या व्यक्तीला विचारलं, तू ट्रक का विकत घेतला? त्यांनी सांगितलं की मुझे सवाल मत पूछो, कुछ भी हो जाए मैं ट्रक नहीं बिकने दूंगा. 4 दिवसांनी त्यांनी टायर विकले. त्याला विचारलं टायर का विकले? नाही नाही, टायर बेच दे लेकिन ट्रक नहीं बिकने दूंगा. मग ट्रकची बॉडी विकली. विचारलं का विकलं? नाही नाही, वो बॉडी बेच दी लेकिन ट्रक नहीं बिकने दूंगा. त्यानंतर इंजिन विकलं तरी तो तेच म्हणत होता, कुछ भी हो जाए ट्रक नहीं बिकने दूंगा. अशी देशाच्या सगळ्या PSUचीच अवस्था झाली आहे.
खरं बरेच PSU विकले, डिसइन्व्हेस्टमेंट केली फार मोठ्या प्रमाणात.
एकूण 23 PSUs मध्ये.
हो, आणि त्यामुळं काय झालं की सामान्य ग्राहकांना ज्या गोष्टी उपलब्ध सहज होतात किंवा ते PSU आहे म्हणून प्रायव्हेट सेक्टरमधली लोकं त्या PSUच्या धाकाने मर्यादित सर्व्हिसेसचे व्हॅल्यू ठेवायचे, प्राइसेस ठेवायच्या, पण ते PSUच गेल्यामुळं आता कम्पॅरिझन करायला काही प्लॅटफॉर्म नाही. त्यामुळं आता खाजगी लोकं पाहिजे ते रेट, आज मेट्रोचं तिकीट समजा 40 रुपये असेल तर ते 100 रुपये केले तरी there is no comparison. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ॲनॉमलीज तयार होतील आता, आणि त्याचा परिणाम काय होईल तर या देशात ज्या वर्गाचं शोषण होणार आहे तो मोठा वर्ग असेल.
म्हणजे आता गेल्या वेळी मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही दिल्लीत पाहिलं, G20 समिटचा प्रचंड मोठा समारंभ करण्यात आला. हा राज्या राज्यात जेवढ्या ठिकाणी याच्या बैठका झाल्या या सगळ्या संदर्भात झालं. म्हणजे प्रत्येकाला जरी ते रोटेशननी येणारं अध्यक्षपद असलं तरी भारत त्याचे अध्यक्ष स्थान भूषवतोय याचा खरोखर आनंद होता. पण जवळपास या G20 समिटसाठी एकूण अशी चर्चा आहे की 20,000 करोडपेक्षा जास्त खर्च याच्या संपूर्ण समारंभावर राज्या राज्यात करण्यात आला. सर्वसामान्य जनतेच्या कराचे 20,000 करोड हे या पद्धतीने खर्च झाले, पण त्याची निष्पत्ती देशासाठी काय आहे?
पण ही G20 आहे ना, हे G20मध्ये दरवर्षी ही G20 कुठल्या तरी कुठल्या देशात होते आणि 300-400 कोटीपेक्षा जास्त त्या देशात पैसे खर्च केले जात नाहीत. ते देश त्यांचं बजेट 3,000, 300, 400, 600, 800 कोटीपेक्षा कुठल्याही देशाने आत्तापर्यंत G20च्या परिषदेवर खर्च जास्त केला नाही. आपल्या देशात तो इव्हेंट करण्याचा प्रयत्न झाला आणि खरं म्हणजे हे दिल्लीत करून विषय संपवायला पाहिजेत, पण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडं या सगळ्या वेगवेगळ्या बैठका करण्याची अरेंजमेंट झाली, जाहिरात झाली, त्यामुळं हा खर्च वाढला आणि त्यामुळं त्या G20चं महत्त्व मर्यादितच आहे.
G20मध्ये सहभागी असणारे देश एकत्रित येतात, सहभागाबद्दल काही ना काही चर्चा करतात. त्याच्याविषयी तसा डायरेक्ट बेनिफिट मला वाटत नाही की भारतीय इकॉनॉमीला किंवा देशातल्या जनतेला त्याचा काही फारसा झाला असेल. आता कुठंतरी आखाती देशात रस्ता होणार आहे, तर ती ओल्ड प्रोसेस असेल, जुनी प्रोसेस असेल, त्याला फ्रुक्टिफाय होणार, ते कधी 20 वर्षांनी होणार.
कारण
That is not part of G20. त्या लाईनवरचे देश एकत्रित आले म्हणून त्यांनी एखादा MOU केला असेल, पण मला वाटत नाही की त्याचा आणि आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा आज काही परिणाम आहे.
हा मला वाटतो ना सर, आमच्या राजकीय साक्षरतेचा फार महत्त्वाचा हा विषय आहे की आमच्या टॅक्सचा पैसा अशा एखाद्या आयोजनावर जेव्हा खर्च होतो तेव्हा एक जागरूक मतदार म्हणून मतदारांना याची कल्पना पाहिजे की एवढ्या आपल्या टॅक्सचा पैसा जर खर्च करत असेल सरकार तर त्याचा सर्वसामान्य जनतेला नेमका काय फायदा होतो, असे कोणते कॉन्ट्रॅक्ट झाले ज्याच्यामुळे काही रोजगार निर्माण होणार आहे, अशी काही फॉरेन इन्व्हेस्टमेंट त्याच्यामधून झाली का, असं काही होतंय का, तर ही अपेक्षा रास्त आहे का?
हो हो, बरोबर बरोबर. हो, असं अपेक्षा आहे सरकारने. खरं म्हणजे कोणत्याही इव्हेंट नंतर अशा इंटरनॅशनली काही प्रेस रिलीज केला पाहिजे की या ह्याच्यातनं आपल्या सरकार या हे निर्णय झाले आणि याचा हा बेनिफिट डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्या देशात होणार आहे.
सरकारच्या ह्याच्यावरून एक मला असं जाणवलं की कोविडचं संकट जागतिक संकट होतं, त्याचा सर्वांनी मिळून मुकाबला केला, पण कोविडच्या लसीकरणाच्या विषयी आत्ताच्या सरकारनं ज्या पद्धतीनं ही जाहिरात केली त्यानंतर काही जुन्या जाणत्या माणसांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम होता, म्हणजे पोलिओची लस असेल, त्यानंतर ट्युबरक्युलोसिसची लस असेल, DPTची लस असेल, हे सगळं युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राममध्ये वर्षानुवर्ष सुरू होतं.
हो हो.
तर जुन्या जाणत्या माणसांचं म्हणणं आहे की फक्त कोविडच्या लशीच्या बाबतीत एवढं मोठं, जे ही शास्त्रज्ञांचं यश आहे, मोठं यश आहे, पण यासाठी सरकारनं एवढा प्रोपागंडा जो केला तो रास्त वाटतो का?
नाही, त्यावेळी कसं होतं की कोविडची लस निर्माण हळूहळू होत होती, त्यामुळे सगळे घाबरलेले होते. सरकारने त्याच्यावर नियंत्रण ठेवलेलं आणि केंद्र सरकार राज्याला वाटून द्यायची कोविडची लस, कोटा वाटून द्यायची. आणि त्याच्यात उत्तर भारतात तर अनेक राज्यांमध्ये कोविड.